अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं सहा जून रोजी दुर्गराज रायगडावर तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक दिन लोकोत्सव म्हणून साजरा करण्यात येईल, अशी माहिती माजी खासदार संभाजीराजे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यंदा शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडावर दहा ते बारा लाखांपेक्षा अधिक शिवभक्त उपस्थित राहतील, असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. दरम्यान संभाजी भिडे गुरुजी यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्यासंबंधी केलेल्या विधानावर त्यांनी कोणतंही थेट भाष्य केलं नाही.
सहा जून रोजी दुर्गराज रायगडावर हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतो. यावर्षी तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक दिन साजरा होणार आहे. याबद्दल माजी खासदार संभाजीराजे यांच्या अध्यक्षतेखाली आज भवानी मंडपात नियोजनाची बैठक झाली. नंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यंदाही सुमारे दहा ते बारा लाख भाविक रायगडावर हजेरी लावतील. शिवराज्याभिषेक सोहळा दिनाच्या पूर्वसंध्येला आणि सहा जूनला विविध संस्था संघटनांकडून अनेक उपक्रम आयोजित केले आहेत, असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान संभाजी भिडे यांनी शिवराज्याभिषेक दिनानिमित्त चार दिवसांपूर्वी केलेल्या वादग्रस्त विधानावर थेट प्रतिक्रिया देणं टाळलं.
नाही, मला माहीत नाही कोण काय बोललंय आणि ते माझ्यासाठी आणि सगळ्या शिवभक्तांसाठी ते काही महत्त्वाचं नाही. कोणी काहीतरी बोललं म्हणून त्याच्यावर मी काहीतरी प्रतिक्रिया प्रतिक्रिया देणं हे मी उचित समजत नाही. उलटं माझं असं म्हणणं आहे, सगळ्या शिवभक्तांचा अधिकार आहे, मग ते तिथीचा असू दे काय तारखेचा असू दे, शिवराज्याभिषेक सोहळा हा जोरात साजरा करणं गरजेचं आहे. आणि सहा जून शिवराज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव झालेला आहे. जिथं चार हजार लोक येत होते तिथं आज पाच लाख लोक येतात. म्हणून कोणतरी काहीतरी बोलावं म्हणून त्याच्यावर मी काहीतरी प्रतिक्रिया देणं हे बरोबर नाही. पण
यावेळी महोत्सव समितीचे अध्यक्ष संदीप खांडेकर, सुखदेव गिरी, अमर पाटील, हेमंत साळोखे, फतेसिंह सावंत, प्रसन्न मोहिते, रणजित पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.